विदर्भ, मराठवाडा आणि मध्य प्रदेशात तुरळक पावसामुळे सोयाबीन उत्पादनात मोठी घट दिसतेय. कारण काय? शेतकरी समजतात हा आहे येलो मोझॅक व्हायरस. पण खरी समस्या आहे चारकोल रॉट. यामध्ये मूळ कुजते, मूळ सडते आणि पिकाची वाढ थांबून शेंगा भरतच नाहीत. पण शेतकऱ्यांनो, काळजी करू नका. चारकोल रॉट येण्याआधीच उपाय करा. स्टेप ऑर्गॅनिकाचे दर्जेदार व परिणामकारक जैविक बूस्टर डोस म्हणून ओळखले जाणारे ट्रायथोर दोनशे ग्रॅम मातीत किंवा शेणखतात मिसळून जमिनीत सोडा. शेतकरी बंधूंनो, लक्षात ठेवा, जर उशीर झाला तर हा रोग कोणताच उपाय जुमानत नाही. आपली कुठलीही व्हरायटी असो, हा डोस चुकवूच नका. अधिक माहितीसाठी आमच्या ग्राहक सेवा प्रतिनिधीचा सल्ला नक्की घ्या.